श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे सतरा. पिंगळ्याची प्रशंसा. सर्वज्ञ एके दिवशी मध्यरात्री झोपेतून उठले व बाहेर निघाले. तेव्हा अवधूत बाहेर कुठेतरी झोपलेले होते. सर्वज्ञ म्हणाले, येथे कोणी जागे आहेत काय? तेव्हा अवधूत म्हणाले, जी जी मी आहे. असं म्हणून उठले आ उठले आले. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग सर्वज्ञ तेथून निघाले. पुढे गेले आणि सर्वज्ञ म्हणाले, येथे कोणी जागे आहात काय? तेव्हा अवधूत म्हणाले, जी जी येथे ब्राह्मण असतात. सर्वज्ञ म्हणाले, जा बोलवा. अवधूत गेले आणि भक्तजनांना बोलवून आणले. मग इंद्रभटाला सर्वज्ञ म्हणाले, इंद्रिया, आम्ही आता कोण्या एका ठिकाणी पाठवले तर जाल का? ते म्हणाले, जी जी. एवढ्या वेळेला सर्वज्ञ कुठे पाठवता? मग सर्वज्ञ म्हणाले, हा नाही. मग मार्तंडाला सर्वज्ञ म्हणाले, मार्तंडा, आम्ही कोण्या एका ठिकाणी पाठवले तर जाल का? ते म्हणाले, आपण जर पाठवले तर का जाणार नाही? परंतु मनापासून स्पष्टपणे कुणीच हो म्हणाले नाहीत. सर्वज्ञ म्हणाले, हाही नाही. मग सर्वज्ञ आडाजवळ गेले. तेथे लिंबाची दोन झाडे होती. सर्वज्ञ म्हणाले सर्वज्ञ म्हणाले येथे कोणी जागे आहात का? तेव्हा पिंगळे होते. ते गजबज करून उठले. ह्या झाडावरून त्या झाडावर उडाले. सर्वज्ञ म्हणाले, तुम्हापेक्षा पाखरे तरी चांगली, आमच्या प्रवृत्तीला पात्र झाली. तुम्ही आमच्या आज्ञेप्रमाणे जर गेले असते तर एक आश्चर्य पाहिले असते. मग सर्वज्ञ आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी ठिकाणाकडे गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.